नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस देणारे विद्यार्थी, तुमच्यासाठी आपण इथं लेक्चर सिरीज स्टार्ट केलेले आहेत. लेक्चर सिरीज पूर्णपणे मोफत आहेत. राज्यसेवा पूर्व परीक्षा म्हटले की आपल्याला जीएस जो आहे, हा जो पेपर आहे तुमचा जीएसचा खूप जास्त वास्ट आहे आणि सीसॅट क्वालिफाईंग झाल्यापासून तर विद्यार्थ्यांना जीएसचं टेन्शन थोडंसं जास्तच येतं. ठीक आहे, तर आज आपण आपला सब्जेक्ट घेत आहोत इकॉनॉमिक्स किंवा आर्थिक आणि सामाजिक विकास. पाठीमागे एक सेशन मी अपलोड केलं होतं की नक्की तुम्हाला राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये अर्थशास्त्र या सब्जेक्टमध्ये काय विचारलं जातं. ठीक आहे, ओके. दोन हजार तेवीसचा आणि जर दोन हजार बावीसचा तुम्ही पेपर बघितला, इव्हन पाठीमागचे कोणतेही पेपर बघा, कंबाईनचे बघा, मुख्य परीक्षेचे बघा, तिथं तुम्हाला वित्तीय समावेशनावरती क्वेश्चन विचारतात. ठीक आहे, आता वित्तीय समावेशन हा जो भाग आहे हा स्पेसिफिक तुम्हाला राज्यसेवेच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे, तरी पण संयुक्त पूर्व परीक्षेला तुम्हाला वित्तीय समावेशनाच्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत त्याच्यावरती क्वेश्चन येतात. ठीक आहे, ओके. राज्यसेवा पूर्व परीक्षेला तुम्हाला वित्तीय समावेशनावरती चार किंवा सहा मार्काचे पण क्वेश्चन आलेले आहेत, म्हणजे तीन क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. एक सगळ्यांना माहित असणारा क्वेश्चन मी सांगते, प्रधानमंत्री जनधन योजनेवरती कायम क्वेश्चन असतो. तो क्वेश्चन कुठून येतो मग आपल्याला वित्तीय समावेशनावरूनच येतो, बरोबर. तर याचा आपण इम्पॉर्टन्स लक्षात घेता की ज्याच्यावरती आयोगाचा फोकस आहे ते आपण अगोदर कव्हर केलं पाहिजे. ठीक आहे, ओके. चला, त्याच्या आधी मी तुम्हाला थोडीशी पुस्तकासंदर्भात माहिती देते. आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला M P S C, P S I, S T I, S O, U P S C, Marathi U P S C सगळी पुस्तकं मिळून जातील. स्पेसिफिक एमपीएससी बद्दल जर बघायचं झालं तर तुम्हाला इथं सध्या रिव्हिजनसाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह मध्ये आपला ठोकळा मिळतोय, एकोणतीसावी सुधारित आवृत्ती. ठोकळ्याचं वैशिष्ट्य हे आहे की इथं तुम्हाला theory plus M C Q प्रॅक्टिससाठी मिळत आहे. दोन हजार तेवीसचा डाटा पण मिळत आहे, दोन हजार बावीसचा क्वेश्चन पेपर पण तुम्हाला याच्यामध्ये मिळत आहे. ठीक आहे, ओके. चला, तर पुस्तक तुम्ही ऑफिशियल वेबसाईट वरून मागवा किंवा अमेझॉन फ्लिपकार्ट वरून मागवा, आणि जर तुम्ही पुण्यात असाल तर बुक हाऊसला जाऊन पुस्तक तुम्ही घेऊ शकता. तर राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये सतत विचारले जाणारे जे क्वेश्चन आहेत ना, अर्थव्यवस्था, वित्तीय समावेशन. ठीक आहे, ओके. वित्तीय समावेशन जास्तीत जास्त. आता तुम्हाला नवीन अप्रोच थोडासा मी सांगते की आयोग तुम्हाला नवीन काय विचारलं जाऊ शकतं. युपीएससी चे क्वेश्चन पेपर थोडेसे बघत चला, त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल. बघा, सुरुवातीला तुम्हाला वित्तीय समावेशनाच्या ज्या योजना आहेत ना गव्हर्नमेंटच्या, त्या योजनांवरती स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन विचारलेले होते. ओके, आता नेक्स्ट एक्झाम मध्ये तुम्हाला काय विचारू शकतात, वित्तीय समावेशन ही जी संकल्पना आहे ना, तर ह्या वित्तीय समावेशन संकल्पनेचा अर्थ तुम्हाला विचारला जाऊ शकतो. जस्ट एक मिनिट थांबा. एकतर तुम्हाला अर्थ विचारला जाईल, एकतर तुम्हाला व्याख्या विचारली जाईल, किंवा तुम्हाला ओव्हरऑल वित्तीय समावेशन सोडलं, इथं लिहिते मी, समावेशनाचे जे प्रकार आहेत ना ते प्रकार विचारले जाऊ शकतात. आणि जर वित्तीय समावेशनाबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला याच्यामध्ये वित्तीय समावेशनाचे परिणाम विचारले जाऊ शकतात. त्याची पार्श्वभूमी आहे, नचिकेत मोर समिती असेल, दीपक मोहंती समिती असेल किंवा बँकांचं राष्ट्रीयकरण असेल, याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. परिणाम विचारतील, त्याच्यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इम्पॅक्ट काय झालेले आहेत वित्तीय समावेशनामुळे, हे कॉन्सेप्ट जे आहेत ना या कॉन्सेप्ट वरती पण तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. म्हणजे फक्त समित्या आणि गव्हर्नमेंटच्या योजना सोडून अजून भरपूर काही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. पण आपण काय करतो, पेपर झाल्याशिवाय आपण तिकडं वळत नाही की चला बाबा आतापर्यंत काय विचारलंय, आतापर्यंत गव्हर्नमेंटच्या स्कीम विचारलेत, बरोबर, किंवा जनधन योजनेवरती क्वेश्चन विचारलाय. पण अचानक जर तुम्हाला चोवीसच्या एक्झाम मध्ये वित्तीय समावेशनाची व्याख्या विचारली, अर्थ विचारला, परिणाम विचारले, पॉझिटिव्ह निगेटिव्ह इम्पॅक्ट विचारले, तर तिथं तुम्हाला सगळी माहिती असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, या वित्तीय समावेशनाशी रिलेटेड दोन हजार एकवीस मध्ये आरबीआय ने एक इंडेक्स किंवा निर्देशांक काढला होता, त्याच्यावरती पण आयोग तुम्हाला क्वेश्चन विचारू शकतो. ठीक आहे, याला आपण म्हणतो व्हॅल्यू ॲडिशनल कंटेंट. ओके, चला तर आपण स्टार्ट करूया. हे सगळं मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये घेणार आहे. बघा, कोणता पण देश असू द्या, आपण देशांचं वर्गीकरण करतो विकसित, विकसनशील आणि अविकसित, बरोबर. तर कोणत्याही देशाला आर्थिक विकासाचा जो मुख्य आधार असतो ना तो काय असतो, त्या देशामध्ये पायाभूत सुविधा कशा आहेत. प्रत्येक सेंटेन्स लक्ष देऊन ऐका, पायाभूत सुविधा कशा आहेत, बरोबर. तर त्या पायाभूत सुविधा जो ज्या असतात ना त्या आर्थिक विकासाचा मुख्य आधार असतो. साधं सिंपल सेंटेन्स याच्यावरती पण येऊ शकतो की आर्थिक विकासाचा मुख्य आधार काय आहे, पायाभूत सुविधा. ठीक आहे, म्हणजे पायाभूत सुविधाच कमकुवत असतील किंवा मूळ रचना जर कमकुवत असेल आणि एखादा देश कॉन्स्टंटली म्हणजे प्रयत्न करतोय तरी सुद्धा जी व्यवस्था आहे ना ती मजबूत करता येत नाही, कारण का पायाभूत सुविधाच इथं कशा आहेत, कमकुवत आहेत. लक्षात आलं? आता हेच कारण असतं की कोणताही देश आहे जो अर्थव्यवस्थेचा विकास करतोय किंवा अर्थव्यवस्थेसाठी प्रगती करायचा प्रयत्न करतोय, तर त्यांच्या प्रयत्नांना बळकटी देण्यासाठी धोरणकर्ते असा मार्ग अवलंबतात ज्याच्याद्वारे सरकार सामान्य माणसाला अर्थव्यवस्थेच्या औपचारिक चॅनलमध्ये सामील करू शकतं. ठीक आहे, बरोबर.
बघा, कुठलाही देश असू द्या, तो देश ऑब्विसली प्रत्येक देशाला काय वाटत असेल की आपली अर्थव्यवस्था मजबूत असली पाहिजे, बरोबर. त्याच्यावरतीच लोकांचं राहणीमान, आपला जीडीपी सगळं काही डिपेंड करतं. तर अर्थव्यवस्थेचा विकास आणि प्रगतीसाठी जे प्रयत्न केलेले असतात किंवा जे मार्ग अवलंबलेले असतात त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, सामान्य माणसाला जी अर्थव्यवस्था आहे ना, या अर्थव्यवस्थेच्या औपचारिक चॅनलमध्ये समजावून समावून घेता आलं पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर फायनान्शियल इन्क्लुजन जे आपण म्हणतो, वित्तीय समावेशन जे म्हणतो, त्याचं खरं कारण काय आहे बघा, हे जे कारण आपण इथं बघितले ना की सामान्य माणसाला सामील करून घ्यायचं आहे, बरोबर. तर फायनान्शियल इन्क्लुजन किंवा वित्तीय समावेशन म्हणजे काय की प्रत्येक पर्सन, आता शेवटच्या टप्प्यावर उभारलेला एखादा पर्सन आहे, शेवटचा टप्पा म्हणजे अतिशय गरीब म्हणू शकता तुम्ही किंवा त्याला आर्थिक सुधारणांपासून वंचित असलेला एखादा पर्सन आहे, तर त्या पर्सन पर्यंत पोहोचायचं आहे. लक्षात आलं? तर शेवटच्या टप्प्यावर उभ्या असलेल्या व्यक्तीला सुद्धा आर्थिक विकासाच्या फायद्यांशी जोडायचं आहे, त्याला त्याच्यापासून वंचित नाही ठेवायचं, लक्षात घ्या. ओके, तर हे इथं आपल्याला याचा अर्थ समजला, फायनान्शियल इन्क्लुजन म्हणजे काय, कोणतीही व्यक्ती आर्थिक सुधारणांपासून वंचित राहणार नाही. बऱ्याच ठिकाणी फायनान्शियल इन्क्लुजन किंवा वित्तीय समावेशनाचा अर्थ एकच सांगितलेला आहे, बँकिंग सुविधा उपलब्ध करून देणं. इथपर्यंत नाही, लक्षात घ्या. वित्तीय समावेशन म्हणजे फक्त बँकिंग सुविधा उपलब्ध करून देणे आहे का, असं नाहीये. बघूया आपण. तर याच्या अंतर्गत देशातील प्रत्येक नागरिकाला अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न केला जातो. तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, फायनान्शियल इन्क्लुजन किंवा वित्तीय समावेशन म्हणजे, खाली पहिलं सेंटेन्स देतील की कोणतीही व्यक्ती आर्थिक सुधारणापासून वंचित राहणार नाही. दुसरं सेंटेन्स देतील की देशातल्या प्रत्येक नागरिकाला अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट करण्याचा प्रयत्न करणे, गरीब माणसाला बचत करण्यासाठी आणि विविध आर्थिक उत्पादनांमध्ये सुरक्षित गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळण्यासाठी वित्तीय समावेशनामध्ये हे सगळं केलं जात आहे. ठीक आहे, ओके. तर या कॉन्सेप्ट ज्या आहेत ना, या कॉन्सेप्टवरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. इथपर्यंत तुम्हाला क्लिअर असेल असं मी समजते. नेक्स्ट बघा, आता आपल्याला पार्श्वभूमी बघायची. पार्श्वभूमीमधून क्वेश्चन येतात का? येतात, विचारले जातात. पार्श्वभूमीमध्ये मी जे जुन्या समिती आहेत, नचिकेत मोर समिती, दीपक मोहंती समिती वगैरे घेतलेल्या नाहीत, कारण त्याच्यावरती जास्त क्वेश्चन येत पण नाहीत, लक्षात घ्या. तर इथं तुम्हाला अनेक विकसनशील देशाला एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात सुरू केलेल्या संरचनात्मक समायोजन कार्यक्रमांच्या परिणामी काय झालं, आर्थिक सुधारणांचा फायदा झाला. ठीक आहे, विकसनशील देश आपला भारत येतो का याच्यामध्ये? येतो. बघा, ऐंशी नव्वद मध्ये काय केलं होतं, संरचनात्मक समायोजन कार्यक्रम जे कंडक्ट केले होते, तर परिणामी काय झालं, आर्थिक सुधारणांचा फायदा झाला. आणि स्पेशली जर आपण भारताबाबत बोलायचं झालं तर विसाव्या शतकामध्ये आपल्या भारतामध्ये फक्त एक विमा कंपनी होती, लक्षात घ्या.
आणि काही सामान्य विमा योजना चालवते ती एक विमा कंपनी होती आणि एक स्टॉक एक्सचेंज कार्यरत होतं. आज परिस्थिती बदलली, बरोबर. आता देशामध्ये वीसहून अधिक बँका किंवा अजून एक्स्ट्रा तुम्ही म्हणू शकता खूप साऱ्या बँका आहेत, विमा कंपन्या आहेत, स्टॉक एक्सचेंज आहेत, म्हणजे या वित्तीय संस्था कार्यरत आहेत. विसाव्या शतकामध्ये असं नव्हतं. आता आर्थिक सुधारणांच्या परिणामी देशाचा काय होतो, आर्थिकदृष्ट्या समावेशक विकास होतो, बरोबर. ओके, आर्थिकदृष्ट्या समावेशक विकास होतो. पण इथं आपल्याला सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी जो सांगितला होता ना की आर्थिक समावेशाबाबत की त्याची व्याप्ती केवळ बँकिंग सेवापुरती मर्यादित नाही, बरोबर. तुम्हाला देतील फक्त बँकिंग सेवा असं नाहीये, त्याच्यामध्ये विमा येतो, इक्विटी उत्पादने येतात, पेन्शन उत्पादने येतात, विविध प्रकारच्या वित्तीय सेवांना सुद्धा तितकीच लागू आहे, लक्षात घ्या. म्हणजे आर्थिक समावेशन म्हणजे फक्त बँकिंग सेवा उपलब्ध करून देणे आहे का नाही, तर आर्थिक समावेशाचा अर्थ फक्त बँक नसलेल्या क्षेत्रात बँकांची खाती उघडणी असं आहे का, नाहीये, बरोबर. त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत बँकेशी रिलेटेड तो मुद्दा आहे म्हणजे वित्तीय समावेशन म्हणजे तितकंच, तर तसं नाहीये. इथं तुम्हाला विमा, इक्विटी उत्पादने, पेन्शन उत्पादने याचाही याच्यामध्ये समावेश होतो, हे लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. ओके, चला नेक्स्ट आपण पुढचं कंटेंट घेऊया. आर्थिक समावेशाच्या अभावामुळे काय होतं, मी तुम्हाला बोलले ना की कॉन्सेप्ट वरती क्वेश्चन विचारले जातात. आतापर्यंत आपण आर्थिक समावेशन म्हणजे काय बघितलं की देशातल्या प्रत्येक पर्सनला आर्थिक विकासापासून वंचित नाही ठेवायचं, त्यांना त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्यायचं. जर आर्थिक समावेशन नाही झालं, बरोबर, मग जर आर्थिक समावेशनाचा अभाव असेल कोणत्याही देशामध्ये तर काय होतं, काय आव्हाने फेस करावी लागतात त्या देशाला. बघा, कोणत्याही व्यवस्थेत आर्थिक समावेशाचा अभाव जो असतो तो समाज आणि व्यक्ती या दोघांसाठी पण घातक असतो, बरोबर. सेकंड मुद्दा बघा, जोपर्यंत व्यक्तीचा संबंध आहे आर्थिक समावेशाच्या अभावामुळे बँक नसलेल्या औपचारिक बँकिंग क्षेत्रात सामील होण्यास सॉरी अनौपचारिक बँकिंग क्षेत्रात सामील होण्यास भाग पाडलं जातं. याचा अर्थ काय माहिती का, एखाद्या गावामध्ये बँकच नाहीये, लक्षात घ्या, म्हणजे छोटंसं एक्झाम्पल देते. अनौपचारिक क्षेत्र म्हणजे काय, सरपंच वगैरे असतात ना, व्याजबट्टा करणारे वगैरे, तर काय होतं म्हणजे नाईलाजाने त्यांना तिथपर्यंत जावं लागतं. म्हणून आपण इथं म्हणतो की जर व्यक्तीचा संबंध तुम्ही इथं घेतला तर बँक नसलेल्यांना औपचारिक बँकिंग क्षेत्रात सामील होण्यास भाग पाडलं जातं, ठीक आहे. ओके, आता इथं या क्षेत्रामध्ये कसे आहेत, व्याजदर जास्त आहेत, सगळ्यांना माहिती आहे, सांगायची काही गरज नाही. कर्जाची रक्कम पण खूप कमी असते, पण व्याजदर कसे असतात, जास्त असतात. पण लोकांना काही ऑप्शनच नसतो कारण तिथं बँकच नसते, बरोबर, लक्षात घ्या. एक्झाम्पल देते मी, अनौपचारिक बँकिंग संरचना कायद्याच्या बाहेर असतात म्हणून त्या लोकांकडून इतके सारे पैसे उकळतात. सावकार आणि कर्जदार यांच्यात उद्भवणारे कोणतेही विवाद कायदेशीर मार्गाने सोडवले जात नाहीत, लक्षात घ्या. ओके, हे काय कशामुळे होतं, जर आर्थिक समावेशन नसेल तर.
पुढचा मुद्दा आहे आर्थिक समावेशाच्या सामाजिक फायद्यांचा संबंध आहे. आपण सांगतो की आर्थिक समावेशाच्या परिणामी केवळ उपलब्ध बचत रक्कमच वाढत नाही तर आर्थिक मध्यस्थीची कार्यक्षमता सुद्धा वाढते. इतकंच नाही तर दररोज नवीन व्यवसायाच्या संधी मिळण्याची सुविधा देखील मिळते. पण जर समावेशन नसेल तर हे सगळं घडणार नाही. नेक्स्ट मुद्दा बघा, सरकार प्रायोजित सार्वत्रिक बँकिंग प्रणालीमुळे ग्रामीण भागामध्ये स्पर्धात्मक बँकिंग वातावरणापेक्षा आर्थिक वैविध्य निर्माण झालेलं आहे. ओके, क्लिअर? तर हे मुद्दे सगळे लक्षात ठेवा. जर डिफिकल्ट टू मॉडरेट लेवलचा क्वेश्चन आला तर तुम्हाला फायदा होईल. आर्थिक समावेशाचे फायदे काय आहेत बघा. सामान्य माणसाला अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात सामावून घेतलं, त्याच्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला फायदा होतो. समाजातील दुर्बल घटक जे आहेत त्यांना त्यांच्या गरजा आणि भविष्यातील गरजांसाठी पैसे वाचवण्यास आर्थिक समावेशन सक्षम करतं. बँकिंग सेवा, विमा, पेन्शन उत्पादने इत्यादी सारख्या विविध आर्थिक उत्पादनांमध्ये सहभागी होऊन देशाच्या आर्थिक क्रियाकलापांचा लाभ घेण्यास आर्थिक समावेशन सक्षम करतं. दुसरीकडे देशाला भांडवल निर्मिती दर वाढवण्यामध्ये मदत करते. हे सेंटेन्स लक्षात ठेवा. ठीक आहे. परिणामी काय होतं, पैशाचा प्रवाह केवळ देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देत नाही तर आर्थिक क्रियाकलापांना सुद्धा चालना देतो. याच्याशिवाय लोक आर्थिक दृष्टिकोनातून विकासाच्या प्रवाहात सामील झाले नाहीत, ते सहसा त्यांची बचत, गुंतवणूक, जमीन, इमारती, दागिने म्हणजे याच्यामध्ये ते गुंतवणूक करत आहेत. हे फायदा आहे आर्थिक समावेशनाचा. आणि आर्थिक दृष्टिकोनातून अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट असलेले लोक, मग ते संघटित क्षेत्रात काम करत असतील किंवा असंघटित, शहरी किंवा ग्रामीण, कर्ज सुविधा मिळवू शकतात का सहज मिळवू शकतात. हे सगळं कशामुळे घडतंय? आर्थिक समावेशनामुळे घडत आहे. ओके, क्लिअर? चला पुढे जाऊया आपण. अं आता याच्यामध्ये आपण स्कीम बघण्याच्या अगोदर सरकारचे जे प्रयत्न आहेत ना आर्थिक समावेशनाचे, ते कधीपासून चालू होतात? एकोणीसशे एकोणसत्तर पासून चालू होतात. त्याच्यामध्ये चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण इंदिरा गांधीजींचं जे पाऊल आहे ना, त्याच्यानंतर ऐंशी मध्ये पण झालेलं आहे. हे फायनान्शियल इन्क्लुजन साठी एक प्रमुख कारण आहे, लक्षात घ्या. सुरुवातीला टीका झाली, बरोबर. राष्ट्रीयकरणाची सकारात्मकता, बँकांच्या राष्ट्रीयकरणामुळे काय झालं, शाखांचा विस्तार झाला, याच्यामुळे औपचारिक पतप्रणाली सुधारली, सावकारांचा प्रभाव कमी झाला म्हणजे अनौपचारिक कमी झाली. ठीक आहे, ओके. म्हणजे वेळेवर कर्ज मिळते शेतकरी आणि गरिबांना. पण सुरुवातीला अडचणी खूप साऱ्या फेस कराव्या लागल्या इंदिरा गांधीजींना, पण अर्थव्यवस्था आणि पीएसबीएस यांना सगळ्यांना काय झाला इथं फायदा झालेला आपल्याला दिसून येतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजच्या घडीला एसबीआय समूहाद्वारे किती साऱ्या लोकांना रोजगार मिळतोय बघा. एसबीआय मध्ये काम करणारे इथं तुम्हाला आकडेवारी दिली, याच्यापेक्षा पण जास्त असतात, म्हणजे याचा फायदा सगळीकडे झालेला दिसतो. ठीक आहे, आता हे राष्ट्रीयकरण झालं, याचे जसे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहेत तसे निगेटिव्ह पण आहेत. शाखांमधील गुंतवणूक आणि लाखो लहान खात्यांच्या सर्व्हिसिंगमुळे परिचालन खर्च जो असतो ना बँकांचा तो वाढला. बुडीत कर्ज, गुंतवणुकीचा परिणाम, सार्वजनिक क्षेत्रातील बँकांची निव्वळ संपत्ती काय झाली, सुरुवातीला नकारात्मक झाली. तुम्हाला निगेटिव्ह इम्पॅक्ट तर विचारणार नाहीत, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट विचारतील. आणि सगळ्यात महत्वाचं आर्थिक समावेशनासाठी सॉरी वित्तीय समावेशनासाठी गव्हर्नमेंटचा पहिला प्रयत्न म्हणजे बँकांचं राष्ट्रीयकरण. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, बदललेली परिस्थिती. आता इथे जर आपण बघितलं तर नव्वदच्या दशकामध्ये काय झालं, एलपीजी सुधारणा झाल्या, याच्यावरती आयोग कायम क्वेश्चन विचारतो. आणि भारताची आर्थिक वाढ वेगवान होऊ लागली आणि नवीन परिस्थितीमुळे आर्थिक समावेशाचे दीर्घकाल फायदे आपल्याला इथं मिळालेले दिसून येत आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. चल, I hope तुम्हाला हे समजलं असेल पहिला प्रयत्न. त्याच्यानंतर इथं तुम्हाला फायनान्शियल इन्क्लुजनचा एक एकच मिनिट थांबा. हा, तर याच्यामध्ये तुम्हाला सगळं एकत्र दिलेलं आहे. बँक नॅशनलायझेशन आहे, त्याच्यानंतर पीएमजेडीवाय प्रधानमंत्री जनधन योजना आहे, त्याच्यानंतर आरबीआय, इथं तुम्हाला इझी केवायसी असेल, आधार, आधार हे पण वित्तीय समावेशनामध्येच येतं, प्रधानमंत्री जनधन योजना, बँक नॅशनलायझेशन, त्याच्यानंतर इंडिया पोस्टल पेमेंट बँक हे सुद्धा वित्तीय समावेशनासाठीच केलेलं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अजून तुम्हाला इथे काय दिसतं, म्युच्युअल फंड आहेत, पेन्शन आहे, ज्या स्कीम असतात, इन्शुरन्स आहे, अफोर्डेबल क्रेडिट आहे, bank account, A T M, debit card, हे सगळं काय आहे, हे सगळं वित्तीय समावेशनासाठी गव्हर्नमेंटने केलेले प्रयत्न आहेत. ओके, क्लिअर. चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. याच्यामध्ये आपण पहिल्यांदा बघूया पंतप्रधान जनधन योजना. वित्तीय समावेशनामध्ये एक पुढचं पाऊल म्हणून ही योजना एनडीए सरकारने सुरू केली, बरोबर. दोन हजार तेवीसच्या एक्झाम मध्ये, तेवीसच्या किंवा बावीसचा पेपर काढा, याच्यावरती क्वेश्चन आहे तुम्हाला. समावेशक आर्थिक समावेशन योजना. आता इथं तुम्हाला हा एक प्रकार आहे, ठीक आहे, सर्वसमावेशक आर्थिक समावेशन योजना म्हणजे काय असतं बघा, रुरल भागामध्ये केल्या जातात, ओके, त्याला आपण म्हणतो सर्वसमावेशक आर्थिक समावेशन योजना. तर जनधन योजना ही सर्वसमावेशक आर्थिक समावेशन योजनेचा भाग आहे, लक्षात ठेवा बरं का. तर या सीएफआयपी चं उद्दिष्ट काय असतं, सगळ्या वगळलेल्या कुटुंबांपर्यंत मूलभूत आर्थिक सेवांचा विस्तार करणं, ठीक आहे, ओके. आणि तुम्हाला पंतप्रधान जनधन योजनेचे सहा पिलर्स कधी विचारलेले नाहीयेत, विचारले जाऊ शकतात. सहा पिलर्स आहेत, दोन फेज आहेत. या दोन फेज मध्ये पहिल्या फेज मध्ये चार पिलर्स आणि दुसऱ्या फेज मध्ये दोन पिलर्स, ठीक आहे. विचारलं नाही पण विचारलं जाऊ शकतं. इथे जर आपण बघितलं universal banking access to all पहिली फेज आहे. दुसरी फेज बघा pension scheme, okay, micro finance products second. याच्यामध्ये तुम्हाला विचारलं नाही, पण तुम्ही काय करू शकता, थोडंसं वाचून ठेवा, दोन फेज तरी लक्षात ठेवा, सहा पिलर्स तरी लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला हे जास्त डाटा विचारतील नाही विचारतील सांगता येत नाही, पण या स्कीमच्या फेज किती आहेत आणि पिलर्स किती आहेत इतकं तरी आपल्याला माहित असायला पाहिजे. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, बँकिंग सेवामध्ये प्रवेश वाढवण्यासाठी सगळ्या कुटुंबाकडे किमान एक बँक खाते असल्याची खात्री करण्यासाठी डेट तुम्हाला कंबाईनला विचारली होती, पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा ला घोषणा केली, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा ला औपचारिकपणे सुरू केली, दोन हजार सतरा पर्यंत एकोणतीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी खाती उघडण्यात आली. त्याच्यानंतर बघा इथं सतरा पॉईंट एकसष्ट कोटी खाती जी आहेत ही ग्रामीण आणि निमशहरी भागामध्ये आहेत हे लक्षात ठेवा, आणि उर्वरित खाती शहरी भागामध्ये आहेत. ओके, इथं ग्राहकाला एक लाख रुपयांचं विमा संरक्षण असलेलं रुपे डेबिट कार्ड दिले. या योजनेअंतर्गत सहा महिन्यांसाठी खात्याच्या समाधानकारक ऑपरेशनवरती ग्राहकाला पाच हजार रुपयांची ओव्हरड्राफ्ट सुविधा प्रदान केलेली आहे. विशिष्ट कालावधीसाठी खाते उघडण्यासाठी ग्राहकांना तीस हजार रुपयांचा जीवन विमा. हे सगळे मुद्दे विचारले जाऊ शकतात, आतापर्यंत तरी आयोगानं विचारलेले नाहीत. सोपे मुद्दे विचारले, डेट वगैरे विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, विमा आणि पेन्शन योजना. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना सरकारने सगळ्या नागरिकांना विशेषतः गरीब आणि वंचितांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी सुरू केली. सामाजिक सुरक्षेच्या योजना आपण म्हणतो, त्याच्यामध्ये तुम्हाला हे क्वेश्चन विचारतात. राज्यसेवा पूर्व परीक्षेला आठ मार्काला तर योजनेवरतीच क्वेश्चन असतात, पेपर काढून बघा. ठीक आहे, पूर्वीच्या प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनामध्ये अठरा ते सत्तर लाभार्थी गट विचारलाय बघा पाठीमागच्या एक्झाम मध्ये. ठीक आहे, अन्नपूर्णा योजनेचा लाभार्थी गट विचारलेला आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत अठरा अठरा ते पन्नास वयोगट आणि ही योजना वर्षातील केवळ बारा रुपयांच्या परवडणाऱ्या प्रीमियमवर दोन लाख रुपयांचं जोखीम संरक्षण देते, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे अटल पेन्शन योजना, डेट लक्षात ठेवा दोन हजार पंधरा, लाभार्थी गट आहे अठरा ते चाळीस, पेन्शनची हमी, मासिक पेन्शनची हमी देते ही योजना. याच्या अंतर्गत केंद्र सरकार देखील एकूण योगदानाच्या किती टक्के, पन्नास टक्के योगदान देतं जर ते प्रतिवर्ष एक हजार रुपयांपेक्षा जास्त नसेल तर. ओके, या दोन स्कीम लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे आपली वरिष्ठ पेन्शन योजना दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा. तर या वरिष्ठ पेन्शन योजनेचं सदस्यत्व ज्यांनी घेतले आहे नव्वद टक्के परतावा दिला जातो. मुद्रा योजनेवरती पण क्वेश्चन विचारलेले आहेत. एप्रिल दोन हजार पंधरा मध्ये बिगर कॉर्पोरेट लघु उद्योग क्षेत्राला औपचारिक आर्थिक सुविधा सुरू करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे की योजना सुरू का झाली होती, कधी झाली होती. ठीक आहे, उद्दिष्ट काय आहे? भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये वित्त न मिळालेलं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राला प्रोत्साहन देणं आणि वित्त पुरवठा सुनिश्चित करणं. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त ह्या झाल्या मुख्य योजना. याच्या व्यतिरिक्त देशामध्ये वित्तीय समावेशनासाठी खूप सारे प्रयत्न झालेले आहेत. फॉर एक्झाम्पल जीवन सुरक्षा बंधन योजना आहे, सुकन्या समृद्धी योजना आहे, किसान क्रेडिट कार्ड आहे, जनरल क्रेडिट कार्ड आहे, भीम ऍप आहे. हे सगळं काय आहे? हे सगळं वित्तीय समावेशनासाठी सरकारचे प्रयत्न आहेत. ठीक आहे, ओके. इतर उपक्रमामध्ये जर आपण बघितलं तर इतर उपक्रमामध्ये एटीएम आहे, व्हाईट लेबल एटीएम आहे, या धोरणांचं उदारीकरण दिसतं. एटीएम आरबीआयचं जाळं विस्तारण्यासाठी बिगर बँकिंग संस्थांना, म्हणजे तुम्हाला व्हाईट लेबल एटीएम म्हणजे काय असं विचारलं जाऊ शकतं, तर बिगर बँकिंग संस्था ज्या आहेत ना त्यांना जे एटीएम दिलं जातं तर त्यांना व्हाईट लेबल एटीएम असं म्हटलं जातं, परवानगी देते आरबीआय. ठीक आहे, ओके. एटीएमचं जाळं विस्तारण्यासाठी आरबीआय व्यावसायिक बँकांच्या विनंतीवरून आर्थिक उत्पादनापर्यंत सार्वजनिक प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी जागरूकता आणि शिक्षण देण्यासाठी बँकांनी आर्थिक जागरूकता केंद्र सुरू केलेली आहेत. आता याच्यावरती काही क्वेश्चन नाही विचारला जाऊ शकत, लक्षात घ्या. तर हे सुरू केलेलं आहे. आता या धोरणाचा उद्देश काय आहे? आर्थिक समावेशन, बरोबर. याच्याशिवाय आधार आणि बँक खात्याच्या मदतीनं थेट लाभ हस्तांतर यशस्वी करणं ही एक मोठी उपलब्धी आहे. तर हे सगळे काय आहेत? हे सगळे गव्हर्नमेंटचे प्रयत्न आहेत. स्टँडअप इंडिया समावेशनाचाच प्रकार आहे. कुणासाठी आहे? अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला उद्योजकाद्वारे ग्रीनफील्ड उपक्रम बँक कर्ज आणि कौटुंबिक समर्थन प्रदान करण्यासाठी सुरू करण्यात आले. ठीक आहे, आता या योजनेअंतर्गत सतरा पर्यंत अडतीस हजार कर्जधारकांना सुमारे आठ हजार दोनशे सत्याहत्तर कोटी कर्ज दिले. फिगर्स तुम्हाला विचारत नाहीत, लाभार्थी विचारतात. आणि बाकी तुम्हाला काय विचारलं जाऊ शकत होतं? देशात आर्थिक समावेशन बळकट करण्यासाठी सरकारने बँकांना ग्रामीण भागात मायक्रो एटीएम, बघा व्हाईट लेबल एटीएम आणि मायक्रो एटीएम. मायक्रो एटीएम म्हणजे कुठं? ग्रामीण भागामध्ये. ठीक आहे, सल्ला प्रोत्साहित केलेला आहे. आणि बाकी तुम्हाला काय विचारलं, काय विचारू शकता त्याच्यामध्ये? याच्यामध्ये तुम्हाला उद्यम भांडवल योजना एक आहे, ही पण अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग जो आहे ना या प्रवर्गातील लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यासाठी ही योजना सुरू केली. ठीक आहे, ओके. कोणासाठी आणि कशासाठी? इथं जर आपण बघितलं पात्र उद्योजकांना पन्नास लाख ते पंधरा कोटीपर्यंत कर्ज हे विचारलं जातं, पूर्वी दिलं जात होतं, आता वीस लाख ते पंधरा कोटी करण्यात आले. ठीक आहे, अनुसूचित जाती याचा उद्देश काय असेल बघा, हे जे लोक आहेत ना अनुसूचित जाती जमातीचे त्यांना स्वावलंबी बनवणं. ठीक आहे, योजनेचा मूळ मंत्र दिलेला आहे की लोकांना रोजगारावर अवलंबून न राहता त्यांना रोजगार देण्यासाठी सक्षम करणं. ठीक आहे, ओके, उद्यम भांडवल योजना. त्याच्यानंतर आर्थिक समावेशक निर्देशांक, हे आहे तुमचं अपडेटेड कंटेंट. करंट अफेअर्स मधून तुम्हाला हा भाग विचारला जाऊ शकतो. आर्थिक समावेशन निर्देशांक दोन हजार एकवीस नऊ वरून छप्पन पॉईंट चार पर्यंत वाढला. ठीक आहे, या वर्षीचा कितीपर्यंत वाढलाय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, बघा इथं उपनिर्देशकामध्ये सुधारणा दिसत आहे. आर्थिक समावेशन निर्देशकाचा परिचय जर तुम्हाला इथं दिला तर सरकार आणि क्षेत्र नियामकांशी सल्लामसलत करून बँकिंग, विमा, गुंतवणूक, टपाल आणि पेन्शन क्षेत्रांचा समावेश करणारा सर्वसमावेशक निर्देशांक म्हणून वित्तीय समावेशन निर्देशकाची संकल्पना करण्यात आली. ठीक आहे, आतापर्यंत आपण तेच बघितलंय सगळं. आरबीआय ने दोन हजार एकवीस मध्ये कोणत्याही बेस इयर शिवाय विकसित केलं होतं. दरवर्षी जुलैमध्ये हा निर्देशांक प्रकाशित होतो. तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, आता सध्या या निर्देशकासाठी कोणता बेस इयर ठरवलेला आहे का? ठीक आहे, संपूर्ण देशामध्ये आर्थिक समावेशन किती प्रमाणात आहे हे मोजण्यासाठी एक संयुक्त आर्थिक निर्देशांक इथं हा आपल्याला दिसून येतो. हा निर्देशांक सेवांची सुलभता, उपलब्धता आणि वापरासाठी प्रतिसाद देणारा आहे. सर्व सत्त्याण्णव निर्देशकाचा समावेश करून सेवांच्या गुणवत्तेचं मोजमाप करतो. विचारलं जातं, लक्षात ठेवा. हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. निकष काय आहेत बघा, झिरो ते शंभर याच्यामध्ये मोजला जातो. जिथं शंभर शून्य असेल आर्थिक बहिष्काराचं प्रतिनिधित्व, शंभर संपूर्ण आर्थिक समावेशाचं प्रतिनिधित्व. असे इंडेक्स बरेच विचारलेत आयोगाने. या तीन विस्तृत पॅरामीटर्स असतात, याच्यामध्ये तुम्हाला प्रवेश, उपयोगिता आणि गुणवत्ता पॅरामीटर्स लक्षात ठेवा. आणि आर्थिक समावेशक निर्देशकाचं महत्व काय आहे तर इथं आर्थिक समावेशनाच्या पातळीबद्दल माहिती प्रदान करतो आणि अंतर्गत धोरण तयार करण्यासाठी वित्तीय सेवांचं मूल्यांकन प्रदान करतो. ठीक आहे, ओके. तर मी तुम्हाला करंट अपडेटेड माहिती पण इथं दिलेली आहे. याच्या पलीकडे वित्तीय समावेशनामध्ये नवीन रिसेंटमध्ये काही योजना असतील तर त्याही तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. आजचा सेशनचा आपला हेतू काय होता की तुम्हाला संकल्पना समजणं आणि बऱ्यापैकी योजना पण मी इथे कव्हर केलेल्या आहेत. जेवढे क्वेश्चन मी तुम्हाला विचारलेत कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर द्या. सेशन कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.